सर्वांना नमस्ते. तर बघा, आज मी ना तुम्हाला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पीठ कसं मळायचं ते दाखवते. तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये रोज सकाळी चपात्या बनवल्या जातात, तर त्यासाठी बघा सर्वजण परातीचाच वापर करतात पीठ मळताना. तर मी आज बघा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीत पीठ कसं मळून घ्यायचं ते दाखवते. तर हे बघा, हे आहे आपलं गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ घेताना बघा एक अशी चाळणी आहे आणि चाळणीमध्ये बघा हा एक ग्लास असतो डब्यामध्ये ठेवायचा आणि याने ना असं बरोबर आपल्याला हा ग्लास ठेवल्या ठेवल्यामुळे आपले पीठही जास्त मळल्या जाणार नाही, कारण रोज या ग्लासाने ना मोजून घ्यायचं आपल्याला किती ग्लास पीठ लागतंय, म्हणजे आपलं पीठ सुद्धा वायाला जाणार नाही आणि चपात्या सुद्धा एकदम मापात होतील. आणि पीठ मळताना आता चाळताना अजिबात इकडे तिकडे सांडणार नाही. हे बघा या पद्धतीने असं. आणि पीठ मळताना बघा परात घेण्याची गरज नाहीये, असं खोलगट भांडं घ्यायचं. तर खोलगट भांडं घेतल्यामुळं पीठ अजिबात तिकडे तिकडे सांडत नाही आणि पीठ सुद्धा आपल्याला एकदम छान मळता येतं. हे बघा ग्लासाने बघा एकदम छान आपल्याला पीठ चाळून घेता येते. आणि ग्लासाचे आपल्याला दोन उपयोग होतात यामध्ये, पीठ मोजण्यासाठी सुद्धा आणि पीठ चाळण्यासाठी सुद्धा. हा ग्लास खूप फायदेशीर आहे. तर त्यामुळे आजपासून बघा पिठाच्या डब्यामध्ये असा ग्लास ठेवायचा, म्हणजे आपल्याला पीठही मोजले जाईल आणि पीठही चाळताना सांडणार नाही. हे बघा पीठ छानपैकी चाळून झाले, आजूबाजूला अजिबात सुद्धा पीठ सांडलेलं नाहीये. तर मी असं खोलगट भांड्यात पीठ मळलं तर आजूबाजूला अजिबात सांडत नाही आणि पीठ सुद्धा आपल्याला छान मळून घेता येतं. तर परातीची आपल्याला थोडी सुद्धा गरज पडणार नाही, मोठ्या भांड्याची आपल्याला गरज पडणार नाही. या छोट्या भांड्यामध्ये पटकन पीठ आहे ना आपल्या हातामध्ये येतं आणि पटकन असा पिठाचा गोळा तयार होतो. हे बघा याप्रमाणे असं मळून घ्यायचं. चपात्या बनवण्यासाठी बघा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हे बघा भांड्याला थोडं सुद्धा पीठ चिकटलेलं नाहीये, सर्व पीठ पण निघालेलं आहे आणि पीठ सुद्धा खूप मऊ मळून झालेलं आहे, त्यामुळे चपात्या सुद्धा आपल्या एकच नंबर होणार आहेत. हे बघा चपात्याचं पीठ मळून झालंय. आता आपण काय करू, याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट असंच ठेवू आणि दहा मिनिटानंतर चपात्या बनवू, तर चपात्या खूप छान येतील. ही पीठ मळण्याची आयडिया थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.